तर मंडळी बोटसुद्धा आले आणि आपण पाच वाजता आपली गाडी येणार आहे. सारी पब्लिक आहे इथे आणि बोटमधून खूप गाड्या येतात. तर त्यातल्या एखाद्या गाडीतून जर आपल्याला जायला भेटलं तर एकदम बरं होईल. तर मंडळी दाभोळ धोपावेला तुम्ही कधी आलात का कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर गुहागरला कुठच्या कुठच्या गाड्या जात आहेत ते आपल्याला बघूया आणि त्यातल्या गाडीने त्या गाडीने आपण जाऊया. त्यातली गाडी बघतो कुठची ती. ते लोक आडवे उभे आहेत बाजूला. अरे तर बोट आले तिथं, सगळ्या गाड्या येतील आता. नाही आपल्याला जायला. सगळ्या गाड्या झालेल्या आहेत. थांब आलो जेटीतनं जाऊन. हां व्हिडिओ करून येतो. तर मंडळी बोटीत आपण आलेलो आहोत जेटीमध्ये.
अशा प्रकारे जेट आहे इथे. तर आपल्याला जेटीतून बाहेर जायचं आहे परत, कारण आपल्याला जायचं आहे गुहागरला. हे बघा, अशा प्रकारे जेट येते इथे आणि सगळ्या गाड्या जेटीतून जातात. म्हणजे इकडून गुहागरवरून दापोलीला जायला हा मधला मार्ग आहे जेटीचा. मोठ्या मोठ्या गाड्या सगळ्या इकडून जातात आणि नंबर वाईज गाड्या लावलेल्या असतात, तर सगळ्या या बोटीतून जातात. जबरदस्त अल्टरनेट अल्टरनेट सगळ्या गाड्या चालल्या आहेत. तर तुम्ही कधी बोटीने आलात का मंडळी, कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास रजा घेतो. Bye bye.